की मायभूमीच्या स्वातंत्र्याच्यासाठी, मायभूमीला पारतंत्र्यातून मुक्त करण्याच्यासाठी एक ध्यास घेतलेल्या आणि आयुष्यभर प्रयत्नांची पराकाष्ठा करणाऱ्या आणि निस्सीम त्याग करणाऱ्या या मातीमध्ये जन्माला आलेल्या एका महामानवाचं स्मारक आज या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या समोर होत आहे. एका दृष्टीनं नवी पिढी, स्वातंत्र्य प्राप्तीच्या नंतर वाढलेली पिढी ही या महामानवाच्या संबंधी कृतज्ञता व्यक्त करते, ही अतिशय आनंदाची गोष्ट आहे. महानगरपालिकेने अतिशय चांगल्या ठिकाणी जागा दिली. समोर समोर शिवछत्रपती साक्ष देत आहेत, पाठीमागच्या बाजूला सागर आहे आणि याच स्वातंत्र्याच्या ध्यासामुळं सागराच्या संदर्भात सागरा प्राण तळमळला ही अतिशय लोकप्रिय काव्यपंक्ती स्वातंत्र्यवीरांनी लिहिली आणि त्या पार्श्वभूमीवर ही जागा सुद्धा मला अतिशय यथोचित अशा प्रकारची वाटते. सावरकर खऱ्या अर्थानं या देशातले आद्य स्वातंत्र्यवीर होते. त्यांनी या क्षेत्रामध्ये जी केलेली कामगिरी आहे तिचं एक इतिहासामध्ये वेगळं अशा प्रकारचं स्थान आहे. लोकमान्य टिळक, महात्मा गांधी यांच्या नेतृत्वाखाली अवघा भारत एकसंघ झाला, सामुदायिक शक्ती एकत्रित झाली आणि संयमाच्या माध्यमातून सुद्धा आपण प्रयत्नांची पराकाष्ठा करून देश मुक्त करू शकतो या प्रकारचा एक इतिहास संपूर्ण विश्वामध्ये निर्माण करण्याच्या संदर्भातलं मोलाचं काम झालं. ही गोष्ट निर्विवाद आहे. परंतु लोकमान्यांच्या आणि महात्मा गांधींच्या नेतृत्वाखाली या देशामध्ये जो चाललेला जंग होता त्याला एक मोलाची शक्ती देण्याच्या संदर्भातलं काम सावरकरांच्या विचारसरणीमधून, सशस्त्र क्रांतीच्या विचारसरणीमधून निश्चितपणानं झालं. ही गोष्ट तुम्हाला मला आज या ठिकाणी मान्य करावी लागेल. अठराशे सत्तावन्न सालच्या स्वातंत्र्याच्या आंदोलनाच्या नंतर या देशामध्ये स्वातंत्र्य प्राप्तीच्यासाठी ठिणगी पेटली, अनेकांनी हौतात्म्य पत्करलं. त्यामधून प्रेरणा घेऊन सावरकरांनी वयाच्या अठराव्या वर्षी स्वातंत्र्य संग्रामामध्ये झोकून देण्याच्या संदर्भातली भूमिका, धाडसी भूमिका त्या काळामध्ये दाखवलेली होती. मित्रमेळ्याची स्थापना असो, नंतरच्या काळामध्ये उच्च शिक्षणाच्या निमित्तानं परदेशामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी नवीन उभारलेली भारताच्या संदर्भातली संघटनेची वाढ करण्याच्या बद्दलची त्यांची भूमिका असो, उच्च शिक्षण घेऊन भारतामध्ये परत आल्यानंतर जवळपास पन्नास वर्षाची ही अतिशय कठीण अशा प्रकारची शिक्षा भोगण्याच्या संदर्भातली त्यांची कामगिरी असो, ती प्रत्येक कामगिरी आज नव्या पिढीला एक प्रकारची प्रेरणा देणारी अशा प्रकारची कामगिरी आहे. हे काम त्यांनी अत्यंत जिद्दीने केलं, चिकाटीने केलं, कष्टाने केलं आणि या कष्टामुळे आणि या त्यागामुळे त्यांना फार मोठ्या प्रकारची किंमत द्यावी लागलेली होती. घरादारावरून ब्रिटिशांनी नांगर फिरवला. मुंबई विद्यापीठानं बी एची दिलेली पदवी परत घेतली. बारा लॉ झाल्यानंतर सुद्धा बारा लॉ देण्याच्या संदर्भातली भूमिका लंडनच्या विद्यापीठानं नाकारली. एखाद्याच्या जीवनामध्ये शोक प्राप्त व्हावा अशा प्रकारची शोकाची परिस्थिती त्यांच्या व्यक्तिगत जीवनामध्ये निश्चितपणाने निर्माण झाली होती. पण शोकाला श्लोकत्व देण्याच्या संदर्भातली भूमिका त्या काळामध्ये सावरकरांनी केली. ज्या काही भावना, ज्या भावनांना तोंड देण्याच्या संदर्भातला प्रसंग त्यांच्यावर त्या काळामध्ये आलेला होता, त्या भावनांचं स्वरूप एखाद्या महाकाव्यामध्ये रूपांतरित करावं अशा पद्धतीने त्यांनी काव्य लिहून एक महाकाव्य संपूर्ण भारतवासियांच्या समोर निर्माण केलेलं आहे आणि त्यामुळे त्यांच्याबद्दल तुमच्या माझ्या सगळ्यांच्या अंतःकरणामध्ये निश्चितपणानं एक प्रकारच्या आदराच्या भावना आहेत. लोकमान्य स्वातंत्र्यवीर सुटल्यानंतर रत्नागिरीमध्ये आले. रत्नागिरीमध्ये आल्यानंतर त्या काळामध्ये त्यांच्या आजूबाजूला पहारा हा होताच, पण त्या त्या सगळ्या वास्तव्यामध्ये एक नवीन प्रकारचा कार्यक्रम त्यांनी खऱ्या अर्थानं हातामध्ये घेतलेला होता. जयंतरावांनी आता आपल्या भाषणामध्ये सांगितलं की एका बाजूला ते थोर स्वातंत्र्य सेनानी होते आणि दुसऱ्या बाजूला समाज परिवर्तनाचा विचार हा प्रत्यक्षपणाने कृतीमध्ये आणण्याच्यासाठी मोलाची कामगिरी त्यांनी केलेली. नाशिकचा सत्याग्रहाच्या संदर्भातलं जे धोरण जाहीर झालेलं होतं मंदिर प्रवेशाच्या बद्दलचं आंबेडकरांचं, त्याचा पुरस्कार जाहीरपणाने त्यांनी केला. दलितांना बरोबर घेऊन सामुदायिक भोजन आपण प्रत्यक्षपणानं कृतीमध्ये आणली पाहिजेत यासाठी त्यांनी प्रत्यक्षपणानं कृती केली, पावलं टाकली भक्कमपणानं. रत्नागिरीमध्ये पतित पावनाचं मंदिर उपस्थित स्थापन करून दलितांना मुक्तपणानं मंदिर प्रवेश आपण देऊ शकतो अशा प्रकारचं चित्र त्या परिसरामध्ये निर्माण झालं. स्वतःच्या कुटुंबामध्ये भंगी समाजाच्या मुलाला आपल्या सेवेमध्ये सहभागी करून कोणी दलित असेल, कोणी उपेक्षित असेल, त्याला घराचे दरवाजे बंद ठेवणं याचा अर्थ आपण आपला समाज दुबळा करणं अशा प्रकारची भूमिका आहे ही त्या ठिकाणी प्रकर्षानं मांडण्याचं काम त्या काळामध्ये सावरकरांनी केलेलं होतं. सावरकरांनी परिवर्तनाची चळवळ मजबूतीनं उभी केली. हा जातीयभेद गाडला पाहिजे या प्रकारची स्वच्छ भूमिका त्यांनी त्या ठिकाणी मांडलेली. हिंदुत्वाच्या संदर्भातलं व्यापक चित्र त्यांनी समाजाच्या समोर मांडलेलं होतं. हिंदुत्व याचा अर्थ तो काहीतरी मर्यादित धर्मापुरता अशा प्रकारची भूमिका त्यांनी यत्किंचित सुद्धा मनापुढे मांडली नाही. संपूर्ण या भूमीचा निष्ठा ठेवणारा जो कोणी भारतप्रेमी असेल तो खऱ्या अर्थानं हिंदुत्ववादी आहे अशा प्रकारची एक नवीन व्याख्या त्या काळामध्ये स्वातंत्र्यवीरांनी आपल्या सगळ्यांच्या समोर दिलेली होती. आता जयवंत जयंतरावांनी आपल्या भाषणामध्ये सांगितलं, अलीकडच्या काळामध्ये सुद्धा विज्ञानाचा इतका प्रसार झाल्यानंतर सुद्धा अजूनही गोमातेच्या संदर्भात आपल्या देशामध्ये या ना त्या प्रकारचे संघर्ष होतात, आंदोलन होतात, अशा प्रकारचे चित्र आपण पाहतो. त्या काळामध्ये गोमातेचं पूजन करण्याच्या ऐवजी गोपालन करा, तिची सेवा करा, या प्रकारची स्पष्टपणाने भूमिका ही स्वातंत्र्यवीरांनी मांडलेली होती. आणि म्हणून त्यांचा दृष्टिकोन एका बाजूने सामाजिक परिवर्तनाच्या संदर्भात होता, पण या परिवर्तनाचा विचार मांडत असताना विज्ञानाचा स्वीकार करूनच आपण पुढे गेलं पाहिजे. विज्ञानाचा, आधुनिक तंत्राचा स्वीकार न करता हा देश आपण शक्तिशाली बनवू शकणार नाही, ही अत्यंत स्पष्टपणानं आणि ठोसपणानं भूमिका संपूर्ण समाजामध्ये मांडण्याच्यासाठी ज्या कोणी पुढाकार घेतलेला असेल त्याच्यामध्ये सावरकरांचं स्थान अत्यंत वरचं होतं, हे जर मी या ठिकाणी सांगितलं तर त्यामध्ये यत्किंचित सुद्धा अतिशयोक्ती होणार नाही. आणि म्हणून अशा एक व्यापक दृष्टिकोन असलेल्या थोर महामानवाचं स्मारक आज या ठिकाणी होत आहे. महाराष्ट्रातल्या साडेसहा कोटी जनतेच्या वतीनं या थोर आद्य स्वातंत्र्य सैनिकाला, महामानवाला, महाकवीला आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी मानाचा मुजरा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर चला आजचा ब्लॉग आपण तयार करू चाकणची ट्रॅफिक. हे बघा झाली सुरुवात चिंबळी फाट्याला चाकणची ट्रॅफिक. आजच्या ब्लॉगचं नाव आहे चाकणची ट्रॅफिक. मग तर काय करतंय ज्ञान गेले, गाडी कसं चालवतंय अक्कल नसलेलं. बघा आता तुम्ही काय ट्रॅफिक आहे का काय आहे बघा तुम्ही. आता चिंबळी फाट्यापासूनच जस्ट मुळशीचा रोड क्रॉस केला की लगेच लागले ट्रॅक. गडकरी साहेब कधी करताय नुसतं पोस्टरबाजी करताय. सात हजार करोड रुपये दिले आणि हे दिले आणि भोसरे ते राजगुरुनगरचा उड्डाण पूल होणार, हे होणार, ते होणार. हे बघा तुम्ही तुमच्या पोराला मस्त सेफमध्ये ठेवलं. दहा हजाराची कंपनी, सॉरी दहा कोटीची कंपनी एका वर्षात पाचशे सत्तर कोटी कमवले. आणि इथं लोकांना येडं बनवता. आम्ही म्हणतोय बोंबलू बोंबलू पंतप्रधान करा, पंतप्रधान करा. अयो पंतप्रधान हे तर खतरनाकच माणूस निघाला आणि मोदीपेक्षा डेंजर माणूस निघाला. गडकरी साहेब तुम्ही धोका दिला लोकांना राव, हाय ना.
बघा चिंबळी फाट्याला ट्रॅफिक, पोलीस नाही, काय नाही, काय प्रशासन काय काम करते. लय अवघड आहे महाराष्ट्राचं. महाराष्ट्र नुसतं अडकलाय राजकारणाच्या ह्याच्यात. बघा पोलीस टाकलं एकाला फाईन, घ्या साईडला चला. हे बघा पोलीस टाका टाकीची काम म्हणलं पोलिसांचं. आणि गडकरी साहेबांचं काम आहे पोराला मोठं बनवायचं. कधी करताय? वीस वर्ष पंचवीस वर्ष आले एवढाच रोड, किती ट्रॅफिक वाढला. करा ना मोठे मोठे रोड वाढवा ना, त्या पिवळ्या बंगल्यापर्यंत करा की मोठे मोठे रोड वाढवा तिकडे मागेपर्यंत. फ्युचरचा विचार करा पुढं काय कसं होणार काय होणार आहे. अवघड आहे कंडिशन महाराष्ट्राची. सगळ्या महाराष्ट्राला कच्चा खायचं काम चाललंय महाराष्ट्राला. अवघड करून ठेवलंय सरकारने, लईच अवघड आहे. बघा आता जनताच बघतील काय करायचं काय नाही, कारण की जनता सगळ्यात मोठा पॅटर्न, जनतेचा पॅटर्न आहे, जनतेचा पॅटर्न. लय अवघड आहे ट्रॅफिकचं. Hyundai company, Hyundai company, Kundan Hyundai, Kundan Hyundai. आता आपण चाललोय खराबवाडीला. आता खराबवाडीला माल टाकायचा, तसंच निघायचं परत डायरेक्ट माळुंग्या मार्गे देहूरोड, देवगाव, देहूरोड व डायरेक्ट रावेत. बघा इथं आले की लगेच पुढं traffic. More More petroleum delivering happiness. नवीन पंप झालाय बघा मुरेंचा, मुरे पेट्रोलियम. पुढे गेले की एक सीएनजी पंप आहे इथं, नायरा नायरा.
नायराचा पेट्रोल पंप, गंधर्व. हे रोजची बॉम्ब आहे ट्रॅफिकची, रोजची. काहीच नाही करू शकत, नुसते पोस्टरबाजी करतायत. आम्ही असं करणार, आम्ही तसं करणार. सरकारने अरे काय आहे, काम कधी चालू करतायत? निदान पाडापाडे तरी चालू करा. इथले कच्चे बिच्चे काय पण रस्ते, त्याच्यानं पळवा गाड्या. रोड होईल होईल, पण रोड तर मोठा करा. एवढा एवढासा रोड तुम्ही कसं काय, लय अवघड परिस्थिती आहे बाबा चाकणची. ते हिंजवडी सारखंच आता चाकणचं. बाहेर जाणार कंपन्या, मग आपली पोरं उपाशी मारणार, गुन्हेगारी वाढणार. काय लय अवघड आहे. पालकमंत्री साहेब जरा लक्ष द्या, चाकणचा विकास तुमच्या हातात. लय खराब कंडिशन झाली चाकणची. सगळ्यात मोठं कारण आहे ट्रॅफिक, इथले गुंडाशाही, ती कमी व्हायला पाहिजे तर चाकणचा विकास. आणि फक्त तुम्ही जे करू शकता बघा, हे माणूस थोडं थोडं गांगुली सारखं दिसत होतं, सौरभ गांगुली सारखं. ट्रॅफिकची समस्या लय अवघड आहे, लय बिकट प्रश्न आहे ट्रॅफिक. हे बघा, ए पाचशे पाचशे मीटरला अशी खतरनाक ट्रॅफिक लागते ना, काय सांगू तुम्हाला. हे बघा, लाल परी बंद पडी, बंद पडी, यहाँ पे बंद पडी, लाल परी बंद पडी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. रिक्षावाल्यांचं तर काय सांगूच नका. चाकणचे रिक्षावाले म्हणजे चाकणचे रिक्षावाले म्हणजे चाकणचे आमदार खासदारचे लेवलचे आहे सगळे रिक्षावाले. रॉंग साईडने टाकणार, दादा लोक घेऊन जाणार. लय अवघड आहे बाबा हे रिक्षावाल्यांचं, काय सांगू. लायसन नाही, शर्ट नाही, कधी युनिफॉर्म मध्ये नसत्यात, परमिट नाही, काय नाही, कुणी पण कोणाला दिलेले.
लय अवघड कंडिशन आहे आपल्याला. मला वाटतं जायला लागतंय कुरळीवरनं. जाऊ आपलं टेन्शन फ्री, ट्रॅफिक तर नाही लागणार. एक कुरळी गावात गाडी घातली आहे. इकडे तर काय तर मिनी युपी बिहार झालंय हे कुरळीचं. Mini U P Bihar Kuroli, mini U P Bihar Kuroli, सगळे युपी बिहार यांनी ना कॅप्चर केलंय सगळं. मला एक पण इथला स्थानिक माणूस भेटणार नाही, हिंदी इथंच भाषा. अरे सुधरा रे सुधरा. इथं पण झाले बिल्डिंग. हा म्हणजे हा रोड तिथपर्यंत जाणार आहे, हा पण मोठा रोड होणार आहे. कुरळी गावातून आहे ना इकडे महाळुंग्याला जायला तो पण रोड मोठा होणार आहे. चांगली गोष्ट आहे, इथल्या जाग्यांना चांगला भाव येणार आहे. कैलास शेठ हिरामन आबा येलवंडे येलवडे. बापरे, एवढ्या छोट्या छोट्या ह्याच्यात लॉन्स अँड बीन्स, वात्सल्य लॉन, सुधाकर मोरे, संचालक समर्थ पतसंस्था. बापरे, लय अवघड आहे इकडे. इथली कंडिशन पण लय खराब आहे. कडक चहा हॉटेल शिवकृपा, हे जुन्या काळातलं हॉटेल दिसतंय. मस्त टेबल बिबल मांडलाय. हे बघा, हे बघा देवी दुर्गा देवीचा. काय रोडची परिस्थिती आतमधल्या सिमेंट रोड केलाय पण बघा लय अवघड आहे बाबा, महाराष्ट्राचं लयच अवघड आहे. डंपर आणि मिक्सर आणि टँकरने पूर्ण वाट लावून ठेवलेली आहे.
लय बेकार कंडिशन झालेली आहे. डंपर, टँकर आणि मिक्सर यांनी सगळ्यात जास्त वाट लावली. यांना आहे ना बंदी घाला सकाळची. यांना आहे ना सकाळी आठच्या आधी, आठच्या नंतर बंदीच घालायची, कुठंच अलाउड नाही करायचं. आणि संध्याकाळी दहा नंतर रात्रभर काम करा, सकाळी लोकांना नका ताप देऊ. सगळ्यात जास्त ऍक्सिडेंट डंपरच्या चाकाखाली जाऊन होते. हे मेलं ते मेलं. बारामतीत केवढा मोठा ऍक्सिडेंट झाला एकाच दिवशी, बिचार तिघ जण गेली, दोन मुली सोन्यासारख्या आणि एक त्यांचा बाप. दुसऱ्या दिवशी त्यांचे आजोबा पण वारले. खूप वाईट झालं. हे डंपरमुळे, हे डंपर दारू पिऊन गाड्या चालवतात, ते हरामी लोक असते ते डंपरवाले, डंपरवाले, टँकरवाले आणि मिक्सरवाले. हे लोकल गाववाल्यांचे ड्रायव्हर असते, दादागिरी करतात, लोकांच्या अंगावर गाड्या घालतात. त्यांना माहिती आहे यांचा मालक पैशावाला आहे, यांना सोडवणार. लय बेकार अवस्था आहे बाबा रोडची. दादा, अजित दादा, काहीतरी करा तुम्ही. पालकमंत्री तुम्ही पुण्याचे, तो पुणे नीट करायलाच पाहिजे. रोड मोठं करा, सिरियसली घ्या अजित दादा, सिरियसली घ्या या गोष्टी. महिंद्रानगर, गायकवाड कुरवे वस्ती बघा कसले मोठे मोठे शेडचे काम चालले आहेत. आपण मोठा होणार रोड, पण लवकर व्हायला पाहिजे. नंतर करून काय फायदा आहे कंपन्या बाहेर गेल्यावर? काय ते आधीच करा ना सा दादा. बारामती ॲग्रो लय अवघड आहे. हाय शेती बीती भरपूर आहे, ॲग्रिकल्चर झोन आहे, पण लय अवघड झाले बाबा. काय बघा घर एकदम पत्र्याचं, गाड्या बघा पन्नास एक कोटीच्या गाड्या दारात लागल्या. काय करायचे, पत्र्याचं घर आणि एक कोटीच्या गाड्या. अरे घर बांधा पहिले चांगले, मग त्या गाड्या शोभणार तुमच्या दारात. हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, हे बघा, एवढं मोठं आहे.
चला, तुम्हाला सांगतो परत पुढच्या ब्लॉकमध्ये. गुरुदत्त बेकरी, गुरुदत्त बेकरी बाबा पहिल्यांदा बघितलं बाबा. अथर्व भेगडे, मराठी माणसाची बेकरी. बरं वाटलं बघून. लय कंपन्या झाल्यात, एकदम खतरनाक कंपन्या झाल्यात. अहो, केवढे मोठे मोठे शेड आहे बापरे. Cold rush logistic private limited, हे आपलं कोल्ड स्टोरेज. बापदेव महाराज मंदिर. चला, भेटूया पुढच्या ब्लॉकमध्ये. मला सांगतो अजून ट्रॅफिकची थोडी माहिती देतो, कुठला काय व्हायला पाहिजे. हे आ- सगळ्यांनी अजित दादांना टॅग करा आणि सांगा पालकमंत्र्यांना की लवकरात लवकर चाकणचा रस्त्याचं काम चालू करा. हिंजवडीचे तर पार आता वाटच लागलेली आहे. अरे, वीस आणि पंचवीस वर्ष आले तुम्ही ते जुनेच रस्ते. अरे, एवढी लोक वाढलेत, पब्लिक वाढलेत, रस्ते मोठे करा ना. हा? वीस वर्षात तुम्हाला दोन हजार एक मध्ये बँगलोर हायवे झाला, तर त्याच्यानंतर रस्तेच नाही तुम्ही केले. तुम्ही करायला पाहिजे ना. एवढं लोकसंख्या वाढली पुण्याची, तुमचं तसं रस्त्यांचा विकास व्हायलाच पाहिजे शंभर टक्के. बघा आता दादांना टॅग करा, सांगा लवकरात लवकर काम व्हायला पाहिजे. हे बघा, हे डंपर वाट लावली पार या डंपरने.